उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना जास्त ललकारलं तर बाकीचे गायब आमदार होतील, चंद्रशेखर बावनकुळे. राज्यात 1.5 कोटी प्राथमिक सदस्य असणार तर प्रत्येक विधानसभामध्ये सक्रिय कार्यकर्ते नेते निर्माण करतोय बीजेपी. मजबूतीने स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढवणार. उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना ललकारलं आहे. देवेंद्र फडणवीसांना जास्त ललकारलं तर बाकीचे गायब होतील. आणि उद्धव ठाकरेंना लोकसभेतही मोठा फटका बसला होता. महायुतीतील आमची युती 165वर गेली तर उद्धव ठाकरे आणखीन राहिले काँग्रेससोबत तर त्यांच्याकडे 2 आमदार उरतील. काँग्रेसचे हाल वाईट, त्याहून उद्धव ठाकरे यांचे हाल वाईट. आपापल्या पक्षातील सर्वांना वाटतं की आपला मुख्यमंत्री व्हावा.
देखिए, उद्धव ठाकरे जी ने 2019 से 19 में से बहुत बार देवेंद्र जी को ललकारा है और जब जब उद्धव ठाकरे ने देवेंद्र जी को ललकारा है तब तब तक तब तक देवेंद्र जी बहुत ऊंचाई लेकर सामने आए हैं, सूरज जैसा उभरते आए हैं. हर बार उन्होंने चैलेंज किया है. परसों आए थे नागपुर में, कहा devendrafadnavis जी की जमानत जब्त करने आए. अब देखिए, devendrafadnavis जी छठी बार विधायक बने और इस बार तो 40,000 की लीड लेकर छूट गए. अब वो नया नया भी उन्होंने कहा हमारे 20 विधायक devendrafadnavis जी को ललकारे. भैया छोड़ दीजिए devendrafadnavis जी को और उनके ललकारने का समय नहीं है आपका, वो समय निकल गया उद्धव जी आपका. अब ललकारोगे 2 ही बच जाएंगे, 18 आपसे निकल जाएंगे, क्योंकि देवेंद्र जी ने सत्ता और विपक्ष का कभी ख्याल रखा नहीं, सबका साथ दिया है, सबको मदद की है. और उनके विधायक के भी मन में है कि देवेंद्र जी हमको साथ देते हैं और देवेंद्र जी को इस प्रकार से ललकारना ये ठीक नहीं है. उनके विधायक भी मन में बोलते हैं कि उद्धव ठाकरे गलत कर रहे हैं, देवेंद्र जी को बार बार क्यों ललकारते हैं. उनके विधायकों का आप पर्सनली पूछेंगे, हार्टली पूछेंगे, वो बोलेंगे उद्धव ठाकरे का गलत है, देवेंद्र जी को ललकारना नहीं चाहिए, ये उनको विधायक कहते हैं.
काँग्रेस सोबत जाण्याचा फटका, काँग्रेस सोबत जाण्याचा फटका उद्धव ठाकरे आणि पवारांना बसलाय का?
बावनकुले जी, विधायक दल की बैठक, विधायक दल की बैठक कब तक होगी? बावनकुले साहब,
काँग्रेस सोबत उद्धव ठाकरे आणि पवार गेले, त्याचा फटका या निवडणुकीत त्यांना बसलाय.
उद्धव ठाकरेजींना सर्वात जो फटका, मोठा फटका 2024ला बसलेला आहे. लोकसभेतही त्यांना याचा मोठा फटका बसला होता, पण ते सुधारले नाही. त्यांनी पुन्हा या ठिकाणी आपली पार्टी संपवून टाकली. कधी काळी भारतीय जनता पार्टीसोबत असलेली महायुतीची उद्धव ठाकरेची शिवसेना, उद्धव ठाकरेंच्या आमची युती ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये 165 वर आम्ही गेलो, आज उद्धव ठाकरेंचे हाल झाले आहेत आणि उद्धव ठाकरे अजून काँग्रेससोबत राहिले तर 2 आमदाराची पार्टी होईल. त्यांना महाराष्ट्रात कुणीही त्या ठिकाणी उभं करणार नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार उद्धव ठाकरेंनी सोडलेले आहे. त्यांनी आपली पार्टी ही शरद पवारजीच्या दावणीला बांधली, काँग्रेसच्या दावणीला बांधली. काँग्रेसचे हाल फार वाईट आहेत, त्यापेक्षाही वाईट हाल उद्धव ठाकरेचे झालेले आहेत.
उद्धवजींनी आत्ताही जर विचार केला नाही तर उद्धवजींची पार्टी 2 आमदाराची होईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.